हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणीला. काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? बरं आहेत ना सगळे? तर चला भाऊ बहिणींनो, आईला नावीला घालवायला आलो होतो इकडं आम्ही, तुमचं दाजी मी. तर आता साधारणपणे 7:30 7:45 वाजता पोचलो आम्ही, कारण की घरनंच उशिरा निघालो होतो जरा, कशामुळं पावसाचं पण वातावरण होतं आणि पाऊस पण येत होतं त्यामुळं. आता आवीला बी सारखंच कामावर फोन यायला लागलं, मग आता आवी एकटा निघाला तर आईच्या जीवात जीव नाही. होय माहेर काय करते? माहेर बसले चॉकलेट खात, मामाने चॉकलेट दिल्या ते आहे ना. तर घरात इथं आहे ना, ज्या दिवशी तुम्हाला सांगते ही दोन्ही माझं मिस्टर आणि पूनमताईचं मिस्टर आईला न्यायला आलं होतं का ना, त्यावेळेस तुम्हाला सांगते ना काय बेसन का काय करून ठेवलं होतं. बेसन करून त्यांनी मग काही टाकून नव्हतं दिलेलं, हाय असंच गॅसवर होतं, तर त्याला सगळं असं किडं झालं होतं, किडं. आणि अजून जर घरात म्हणजे इकडं जर नसतं ना आलं, कारण की कुलूप लावून गेलेली होती, अजून नसतं तर लय सगळ्या घरात ती किडं झालं असतं, इतकं ती बेकार झालं होतं, काय सांगायचं. तर ज्याला आता बऱ्याच भावा बहिणींचं म्हणणं आहे की मी आवीला पाठीशी घालती, मी आवीला पाठीशी घालती, आव्याची लय माया करते. तर मी आव्याची नाही, मी सगळ्यांचीच माया करते, तुमच्या माहितीसाठी सांगते. आता कसं आहे माहिती आहे का, एखाद्याचं नावच खराब करायचं म्हणल्यानंतर ना मी नाही बोलू शकत कुणाला, ह्याच्यावरती मला जास्त बोलायचं पण नाही काय बरं का. दुसरी गोष्ट, ज्यांचं म्हणणं आहे ना की आईला तुम्ही तिकडं नेली, तर मी आईला काय हाणून मारून नाही आणलेली, आई तिच्या मर्जीनं आलेली आहे. आणि असं जे म्हणणं आहे ना काही जणांचं की जर आईला सलाईन ही जर लावायची पाळी आली किंवा लावावी लागली तर ह्याला जबाबदार तू आणि आवी असणार आहे, तर ती गोष्ट तुमची चुकीची आहे बरं का. ती गोष्ट तुमची चुकीची आहे. एकतर कसं आहे माहिती आहे, एखाद्याला नावं ठेवायची म्हणल्यावर बऱ्याच प्रकारनं नावं ठेवतात लोक, आणि एखाद्याची काही चुकी नसताना पण विनाकारण त्याला चुकी ठरवतात आणि बिनाकामाचं टॉर्चर करायचा प्रयत्न करतात. तर तुम्हाला आहे ना पहिली गोष्ट तर माहीत नसतं सगळ्या काही गोष्टी, आणि तुम्ही विनाकारण आहे ना बोलत जाऊ नका भाऊ बहिणींना, मी तुम्हाला खरं ते सांगते. राहिला विषय, मला यायचं होतं, माझी मी आली माझ्या पद्धतीनं, मी गेलती बड्डेसाठी, बड्डे केला मी माझ्या पद्धतीनं आली. आता ह्यांना यायचं होतं, ह्यात माझी काही चुकी आहे का? उलट व्यवस्थित आता तुम्हाला सांगते, तिची तब्येत बरोबर नाही तर तिला त्यांच्या घरापर्यंत बी आणून मी तर सोडली, आईला घेऊन आले तिच्या घरापर्यंत मी, ही पण आमची काही चुकी आहे का? राहिला विषय सलाईनचा, ह्याचा तर सलाईन तर तिला तिथंच लावू म्हणत होतो, पण आता काय कुणी काय उशा पाहिजे त्याला पैसे नाही तर घेऊन बसल्या, तेव्हा लगेच सगळ्या गोष्टी होणार आहेत बरं का. आणि ज्यांना बी वाटतं ना की मी आव्याला पाठीशी घालते, आव्याला पाठीशी घालते, तर तुमचा विचार नाही बदलू शकत मी, माहिती आहे का. ज्या त्याच्या घरचं ज्या त्यालाच माहिती असतं कोण कसं आहे कोण कसं नाही ती. त्यामुळं आहे ना तुम्ही जी बोलताय ना तुम्ही तुमच्या जागेवर योग्य आहे आणि मी जे जे मला योग्य वाटतं ना हे मी करते. आणि नावं ठेवणाऱ्यांच्या तोंडाला काय हात लावू शकतच नाही, कारण की चांगल्याला बी नावं ठेवतात आणि वाईटालाच नाव, वाईटाला बी नावं ठेवतात. आणि एखाद्याला बिना कामाचं तुम्हाला सांगते चुकीचं ठरवतात.
फोन आला.
आम्ही तर चला भावा बहिणींनो, आलोय मग आता इकडं.
ते.
असू आता नावरा हो इकडं आवीचं चाललंय, इकडं पाणी बिणी भरायचं बाटल्या. तुमचं दाजी बसले तर आई इकडं झोपली आहे. होय आई,
हा
तुला जर सलाईन ही लावायची जर पाळी आली समज समज तर ह्याला जबाबदार आव्यान मी आहे का?
हा हा हा. नाही नाही नाही, खरं देवा शपथ नाही.
हा खरं खरं सांग बरं तू. कुठल्या टायमाला मी आव्याला पाठीशी घालते का?
नाही नाही.
मी बिना कामाची जी माझ्या उलट मी माहिती आहे का, मी लय समजूतदारपणाने घेते भाऊ बहिणींना. खरं सांगायला गेलं तर माहिती आहे का, माझ्या इतकं समजून कुणीच घेणार नाही. आणि मी जिथं
कोण तुळशी करणार भावा बहिणींनो,
दिलं मला ही बाटली.
बरं आता मी माझ्या मार्गाने निघालेली होती इकडं माझ्या घरी.
बाटली दे की मला प्यायचंय पाणी.
मी तो त्या आव्याला चल म्हणलं होतं का तुला चल म्हणलं होतं?
कोण बी तुळशी करणार, योगिता नाही, कोणीच नाही. माझ्या मजबुरीनं मी आले.
तिचा जे प्रॉब्लेम असेल ते प्रॉब्लेम नाही आले भाऊ बहिणींना. राहिली 2-4 दिवस, अजून वाटलं सर जाऊ वाटलं तर ती जाईल. त्याचं असं आहे का की आपण काही ती जाणार नाही किंवा काहीच नाही, असं काही गोष्टी आहेत का?
आपलं सगळं बंद पडतंय. हे पोर एक कामाचं काय घेऊन जायचं काय नाही, म्हणून भावा बहिणीनं मी आली. तर रोज तर डबा ही कोण नेणार आहे, कोण देणार? एक दिवस देते, 2 दिवस देते.
आणि जे खरी परिस्थिती सांगा गेलं की काय म्हणतात की आव्याला पाठीशी घालते आणि आव्याला पाठीशी.
तसं काय सुद्धा नाही भावा बहिणींनो.
जे त्याचं घरचं प्रॉब्लेम जे त्याला माहिती असतं भाऊ बहिणींना.
तुम्हाला काय सांगून फायदा आहे का भावा बहिणींनो? ज्याच्या त्याच्या डोक्यात ज्याचं त्याचं.
त्याला आता इकडं आवी लागला झाडायला, झाडतोय करतो. त्याला म्हणलं की बाबा, कारण की त्याची गाडी आहे ना एवढी उंच आहे ना, सांगते तुम्हाला मी, एवढी उंच आहे ना ते मला स्कूटीची सवय आहे आणि त्याची गाडी एवढी उंच आहे, त्या गाडीवर आहे का ना माझं पूर्ण कंबर ना कंबर दुखतंय.
ही भांडी बाहेर नेऊन ठेवायला लागते
ये त्याला ठेवायला सगळं.
परत ठेवायला त्याला बिताडाव बी सांगते.
आणि तुमचं दाजी आणि तुम्हाला सांगा, तुमचं दाजी गाडी चालत होतं आणि आई पाठीमागं बसली होती धरून, ते मग हळूहळू चालू ना आम्ही. ते पण त्याला कामाचा फोन यायचा, तर मग आता आई हे काय म्हणली की चला बाबा. मग आई म्हणला की मी एकटा जातो, तर एकटा जातो म्हणलं की मग परत हिच्या जीवा जीव नाही, त्यामुळे म्हणलं की आपलं चला यावं त्यांना सोडवून.
आता जे काय म्हणतात का नाही की हावऱ्यावानं पूनम ताईकडून पीस आणलं, परत तुम्हाला सांगते लोणचं आणलं, साडी आणली. आता तुमच्या माहितीसाठी मी सांगते, मला काय दिलं घेतलेलं काढायचं नाही बरं का. मी काय लोणचं केलं नव्हतं, तिनं केलं होतं 5-6 किलोचं लोणचं, ते ठेवलं होतं आम्हाला तिनं, लई झालं, पण आमचं काय जाणं नव्हतं झालं, त्यामुळं काय आम्ही लोणचं आणलं नव्हतं. मग आता गेलो पुढे पुरीच्या बड्डेच्या निमित्ताने तर घेऊन आलो लोणचं. दुसरी गोष्ट, हा मसाला मी आणला, शेंगदाण्याची चटणी आणि कालवणाचा मसाला. मला शेंगदाण्याची चटणी आवडते, कालवणाचा मसाला होता आणला. अरे आपण एकमेकाला हक्काने देत नाही का? मी काय गोष्टी देऊ शकते, तिच्याकडून काय गोष्टी आणू शकते. परंतु व्हिडिओमध्ये काय अशा गोष्टी दाखवल्या का ना, मग काय वाटतं माणसाला, बाई लयच हावरे का काय. राहिला विषय साड्यांचा ह्याचा, मी माझ्या साड्या तिला देत असते, तिच्या साड्या मी आणत असते. म्हणजे आम्ही दोघी पण एकमेकीच्या साड्या ही वापरतो. माहिती आहे का तुम्हाला ते? सांगा, तुम्हाला माहिती आहे का? नाहीच माहिती ना. आता तिला <clears throat> माझी एक लाल कलरची साडी होती बघा मस्तपैकी अशी, रक्षाबंधनला घेतलेली भावांनी माझ्या. आणि मग तुम्हाला सांगते, रक्षाबंधनला साडी घेतलेली, तिला आवडली ती साडी, दिली मी तिला साडी. पण एवढंच की माझं ब्लाऊज काय तिला बसत नाही तर तिचं ब्लाऊज काय मला बसत नाही, तर मग तिच्याकडे मी एक काळी साडी आणली. आता राहिला विषय ब्लाऊज पीसचा, ब्लाऊज पीस तर तिने विकायला आणलं होतं, आणलं मला, जी भारी भारी वाटलं ती. प्रॉब्लेम तिला नाही, बरोबर आहे ना, प्रॉब्लेम तिला नाही तर बघणाऱ्यांना काही कमी जास्त असतं आहे का नाही. तुमचं दाजी एक इकडं हे काय इथं कटाळ्या मग बसाय बोलावते मी तुम्हाला. हा
त्याच्यावर चालत त्याच्यावर
नाही का ते सोडतेच ते. काय काय आहे त्याच्यात, ओललं नाही ना काय त्याच्यात?
नाही.
मायरू बसली हो का इकडे, मायरू आल्यापासून आली माझ्याकडे. माणसाला गार लागतंय, हिला गरम होतंय. होय मायरे,
नाही सोडाय परत हे
बोल की मामाला मावशाला. शाळेत जाते का तू?
परत सोडवलं नाही काय त्यात.
नाही, दप्तर आणून दिलं.
होय
कामाला गेलीच होती, कोण आलं नाही म्हणून.
होय का, शाळेत जाते का नाही मग तू?
आमच्या कामाला ती दिदी गेली शाळेला.
होय. आणि आमच्या इथं बी काय गोंधळ झालाय भावा बहिणींनो, जे आमचं पाण्याचं जे हापसा आहे ना, हापसा, ते हापसाच बंद पडलाय, त्यामुळं पाण्याचा एवढा प्रॉब्लेम झाला ना आमच्या इथं, काय सांगायचं तुम्हाला.
हो.
आता काय मला ताई एका दादा आहे काय माहिती, त्या ताई दादाचं मला काय म्हणजे कमेंट आली होती की तू तुझ्या वयानं तू एवढी नाही आणि तू किती गावंढळ बोलते, गावंढळ बोलल्यामुळे तुझं वय लय असल्यासारखं दिसतं.
माझं
तर जी माझी भाषा आहे ना हीच मी वापरू शकते.
काय पाहिजे? चार्जर मोबाईलचा.
तुम्हाला जसं माझं बोलणं आहे ना पहिल्यापासून असंच बोलू शकते मी, थोडी त्यात काही चेंज करणार आहे तेव्हा नाहीच करू शकत ना. जे माझं रेल माझं बोलणं आहे हे मी असंच बोलणार ना. लय सुशिक्षित बोलून लय सुशिक्षित मारून त्यात काय अर्थ आहे का? काहीच अर्थ नाही ना. जसं माझं थोडे गावंढळ असेल, थोडे सुशिक्षित असेल, जशी माझी भाषा आहे तशी भाषा आहे.
ती पिशवी दिसत्या पाहुण्यांना, पिशवीसाठी.
चाललंय आव्या शिवतोय, काढून ठेवते. आणि आव्याच्या तब्येतीचा पण लय जणांना प्रश्न पडतो बरं का. आता एखाद्याचं सर, आता माझ्या अंगात रक्त नाही पण माझं शरीर असं आहे, काय सांगायचं तुम्हाला.
हात कापल की हाताला.
ए कापल आहे चालते, नको उद्या करून अजून ठेव काय तर.
कशाने तरी कापते.
माझ्या अंगात रक्त नाही पण माझी तब्येत अशी आहे. लोकांना वाटतं काय अंगात रक्त आहे मस्तपैकी, मला काय नाही झालं.
ती पिशवी काढ.
पप्पा आलं.
पण ज्या त्याची तब्येत काय काहींची शरीरच असतं तसं काय करणार.
माझे पप्पा आलं. माझ्या पप्पाला सांगणार तुला.